तादात्म्यामुळे जीव दुःख भोगतो आणि म्हणून सुखाच्या प्राप्ती करता म्हणजेच भगवत प्राप्ती करता म्हणजेच उद्धारा करता म्हणजेच मुक्त होण्याकरता जीव प्रयत्न करत राहतो. ऐका, मग तादात्म्यामुळे जीव दुःख भोगतो आणि सुखाच्या प्राप्ती करता म्हणजेच भगवत प्राप्ती करता जीव प्रयत्न करत राहतो. मग जीवाला दुःख निवृत्त व्हावं, भगवत प्राप्ती व्हावी, सुख प्राप्ती व्हावी, जीव मुक्त व्हावा, याकरता पूर्वी वेदांनी सांगितलेले काही मार्ग अर्थात साधने पाच. किती साधने? पाच. ऐका, तुमच्या माझ्या उद्धाराकरता मुक्त होण्याकरता पूर्वी सांगितलेले साधन मार्ग किती? पाच. कोणते? वेद अध्ययन, तपश्चर्या, दान, अष्टांगादी योग आणि यज्ञादी क्रिया. हे वेदांनी सांगितले तुमच्या माझ्या करता साधन अर्थात मार्ग आहे. किती? पाच. पण हे आता सर्वांना करणं शक्य नाही, हे लक्षात ठेवा. हे तुमच्या माझ्या करता सांगितलेले साधन मार्ग आहे. किती? पाच. पहिले वेद अध्ययन, पण सर्वांना आता ते शक्य. एक तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, एक तर वेदाची भाषा आहे. कोणती? वेद कोण्या भाषेत आहे? बोलावं लागतं तसं गपनूस ना असं नाही जमत ते. हा चला, एक तर वेद संस्कृत भाषेत आहेत. कोणत्या भाषेत आहेत? एक तर ती देववाणी, वेदवाणी, अर्थात संस्कृत मध्ये. अर्थात एक तर वेद अध्ययन करणं सर्वांना शक्य नाही. कसं? एक तर सर्वांना त्याचा उच्चार करता येत नाही, पहिली गोष्ट. सर्वांना संस्कृतचा उच्चार करता येत, आपण तर या मापातले, आपल्याला मराठी सुद्धा शुद्ध उच्चारता येत. आपण हरिपाठ तरी शुद्ध म्हणतो का? सत्वर उच्चार,
प्रल्हाद बिंबल.
हा, सत्वर उच्चार किती जण म्हणतात प्रल्हादी बिंबला? 2024 चालू आहे, अजूनही बाहेर कुठेही रोज हरिपाठ करणारी माणसंही असले तरी आपण बाजूला साईडला उभा राहून अजूनही हरिपाठ आहे का? 2024 चालू आहे तरी अजून अवघे चित्र लोकेच म्हणतात, त्रैलोक्य उच्चार होतच नाही. इथून चुकाय डोबाळ, अवघे चित्र लोकेच म्हणतात, अवघे चित्र लोक चित्रच म्हणतात. पाठ तसा नाही, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे. मग ज्याला मराठी भाषा शुद्ध उच्चारता येत नाही तो वेदाध्ययन करील काय? एक तर ते उच्चार करणं सर्वांना शक्य नाही, ज्याला उच्चार करता येतो संस्कृतचा त्याला त्याचा अर्थ लागल असं नाही.
आणि कठीण तर असं आहे, आणि एखादा असाही असला कोणी त्यांनी वेदच पाठ केले, त्यांनी काय केले? वेदच पाठ केले. पण भगवान तरी म्हणतात अर्जुना वेद पाठ केले पण तो अनन्य भावाने जर मला शरण आलेला नसेल तर तो वेद पाठ करूनही माझ्यापर्यंत येऊ शकत नाही. अगा वेद विद जरी झाला माते विन नेनता वाया गेला, कनो सांडोनी उफनीला कोंडा जैसा. अर्जुना वेद पाठ केले असेल तो जर अनन्य भावाने मला शरण आलेला नसेल तर वेद पाठ करूनही तो माझ्यापर्यंत येऊ शकत नाही. म्हणजे अर्थात आपल्याला ते शक्य, वेद अध्ययन सर्वांना शक्य का जमल? मग ज्याला जमत नाही त्यांनी निदान असं तरी करा ना, का तेवढं जीवावर आलंय हल्ली सांबार भात टचून. हो, ज्याला जमत नाही त्यांनी असं तरी नाही तर असं काहीतरी करा, मोकार नाही बसायचं. चला, दुसरं साधन आहे तप. आता तपश्चर्या करणंही शक्य नाही, कारण तप करायचं म्हणजे इथं बायका पोरात राहून नाही. तपश्चर्या करायची म्हणजे घरादाराचा, बायका पोराचा, गोराढोराचा, कोंबड्या झोंबड्याचा, गोदाड्या ओळखटाचा सगळ्याचा करावा लागतो. काय त्याग, आणि सगळ्याचा त्याग करून हिमालयात जावं लागतं. आलं लक्षात? एक तर हे सगळं आपल्याला गबाळ सुटत नाही, उपरती होत, पण समजा एखाद्याला झाली, होत नाही पण झाली, हे घरदार सगळी काय प्रपंचातलं सगळं सोडून ते हिमालयात निघून गेले. पर तिथं जायचंय म्हणजे तिथं काही सप्ता नाही, मिष्टान्नाच्या पंक्ती नाही, झाडपाला खाऊन राहावं लागतं हिमालयात. तप करणं किती कठीण आहे सांगतो. एक तर घरादाराचा सगळ्याचा करायचा, काय हिमालयात राहायचंय म्हणजे झाडपाला खाऊन राहायचंय, ऊन वारा थंडी पाऊस हे सगळं सहन करायचंय. पृथ्वी हेच आणि आकाश हेच, तशा अवस्थेत हिमालयात राहायचंय. बर्फ आहे, थंडी तेवढीच असते, पाऊस तेवढाच आहे, ते सगळं सहन करायचंय, झाडपाला खाऊन राहायचंय आणि तशा अवस्थेत तिथं करायचंय. काय आता हे काही शक्य एवढं सहन करणं? पण हे जरी एखाद्याने सहन केलं, पण एवढं सहन करून जरी तिथं राहिला तरी तप घडलंच असं का? तुकोबाराय म्हणतात तिथं गेल्यानंतर सुद्धा तुझं मन आणि तुझे इंद्रिय तुला तप करू देतील असं नाही. तपाची ते मन करू पाहे घात, करुणी संघात इंद्रियांचा. मग त्याकरता मनाचा निग्रह पाहिजे, इंद्रियावर ताबा पाहिजे, संयम पाहिजे, तर घडल काय तप. ठीक आहे, या सगळ्याचा त्याग करायचा आहे, तिथं जाऊन ऊन वारा थंडी पाऊस सहन करायचंय, झाडपाला खाऊन राहायचंय, मनाचा निग्रह करायचा, इंद्रियावर संयम अर्थात ताबा ठेवून करायचंय. काय तप? आता हे तर तसं कठीणच आहे, पण एखाद्याने हे सगळं सहन करून वर्ष 2 वर्ष तप सुद्धा केलं, 2 वर्ष तशा अवस्थेमध्ये तप केलं आणि 2 वर्षांनी त्याला आठवण आली. कुठली? कुणाची? हा, हे असं खरं बोलणार माणूस. हा, खोटं बोलायची काय? आता हिमालयात राहून तर काही नसती म्हातारा म्हातारीची आठवण येणार नाही ना, हे तरी ते, कारण हे दुखणं तुमचं नाथ महाराजाला पहिलंच माहित होतं. हा, नाथ महाराज म्हणतात, मी म्हणत नाही, महाराज म्हणतात तप करण्याकरता गेला कुठं? हिमालयात गेला, पण तिथं राहून आठवण येऊ लागली. कुणाची? घरच्याची. वनी जाऊन वनिता चिंतीशी, तप करण्याकरता वनात गेला आणि तिथं राहून घरच्या वनितेच जर चिंतन करू लागला तर महाराज म्हणतात 2 वर्ष ऊन वारा थंडी पाऊस हे सगळं सहन करून जी 2 वर्ष तू काशी केली ना तिथं, पण तुला तिथं राहून आठवण आली. कुणाची? आहे का? महाराज म्हणतात 2 वर्ष जे केलं ते त्याच क्षणी संपलं सगळं. येताना मोकळं हात हलवीत माघारी यावं लागतं, हातात काहीच येत, एवढं कठीण आहे. काय करणं म्हणजे नुसतं तिथं राहून घरच्याची आठवण जरी झाली तरी केलेलं सगळं समाप्त होतात. आपण वारीला जातो बा, 8 दिवस 10 दिवस 12 दिवस 15 दिवस, सोहळ्यात गेलो तो 20-25 दिवस जाते, तेवढं जातो आपण. तर दिवसात तीनदा माघारी करीतो, दिंडीतून साईडला जाऊन. पप्या तुझी माय काय माघारी उचलतील, शिंग फुटते का? नीट आहे का? विनोद नाही तो. हे आपले तप करण्याचे लक्षण नाही. तप एक साधन आहे, पण करणं शक्य, वेदाध्ययन करणं शक्य नाही. तिसरं साधन सांगितलंय दान. दानही त्याला म्हणतात जे देश काल पात्र पाहून दिल्या जातं त्याला सात्विक दान म्हणतात. त्याच्यातही पुन्हा असं आहे, दिलं त्याचा मुखातून उच्चार करू नये. एक, ज्याला दिलं त्याच्याकडून उपकाराची काही अपेक्षा ठेवायची. दातव्य मिती दानम दीतेनुपकारिणे देशे कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम श्रुतम, त्याला सात्विक दान म्हणतात. आलं लक्षात? आता ते सर्वांना शक्य नाही. चला, चौथं साधन सांगितलंय अष्टांगादी योग. योगाचे प्रकार आहेत किती? 8. यम नेम निरोध प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा समाधीपर्यंत. पण तेही सर्वांना शक्य नाही. अष्टांग योगे न सिने जे ज्ञानोबाराय म्हणतात, येम नेम निरोध न तिजे रया, किंवा योगाची या वाटा ते निघाले गा सुभटा, तया दुःखाचा वाटा भागाला, हे शक्य नाही. आणि पाचवं साधन सांगितलं यज्ञ. पाचवं साधन कोणतं आहे? यज्ञ. आता मागच्या युगातला विचार करा, प्रत्येकाने वेगवेगळा यज्ञ केला, तसा यज्ञ कलियुगामध्ये स्वतंत्र आपण करणं शक्य. आणि आता कुणी तसा यज्ञही करत करत आता आपण यज्ञ करतो, पण तो वेगळा यज्ञ करतो. कुणी 2 टाइम करतात, मला वाटतं डायबिटीस वाले 3 टाइम यज्ञ करतात, बरोबर. आता एकच यज्ञ चालू आहे, उदर भरण नोहे, तेवढाच यज्ञ भरवायचं काम चालू आहे, दुसरा यज्ञ कोणी करत. मी कशा करता सांगतो, हे वेदाने सांगितलेले मार्ग साधन आहे. कुणा करता? तुमच्या माझ्या करता सांगितलेले, पण करणं आपल्याला शक्य नाही. हाच विचार भगवंताने केला. कोणी केला? हा विचार भगवंताने केला आणि तुमच्या माझ्या उद्धाराकरता भगवंतानी मग स्वतंत्र ग्रंथ सांगितला, ती श्रीमद भगवत गीता. ऐका थोडस, वेदाच्या नंतरचा ग्रंथ आहे कोणता? गीता. वेदात आणि गीतेत फरक आहे. कसा? वेद निर्माण झाले कशातून? श्वासातून. कधी झाले? झोपेत निर्माण झाले. ऐका, वेदातला आणि गीतेतला फरक सांगतो. वेद भगवंताच्या झोपेत घोरण्यात श्वासातून बाहेर पडले. कोण? वेद. गीता जागृती ते आणि पुन्हा ती मुखाने. एकाच ओवीत दोन्हीचं वर्णन केलं.
हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घुरू,
हे वेदाच्या बाबतीत. पण गीतेच्या बाबतीत वर्णन केलं,
एथ प्रत्यक्ष सर्वेश्वरू अनुवादला स्वमुखे आपण सांगे तो.
येथ प्रत्यक्ष सर्वेश्वरू अनुवादला स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेशी. गीता जागृतीत सांगितली, भगवंताने सांगितली, मुखाने सांगितली. कोणाला? अर्जुनाला सांगितली. का सांगितली अर्जुनाला? त्याचं कारण आहे, सांगितली तुमच्या माझ्या करता, पण निमित्त केलं त्याचं. कुणाचं?
तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे.
जगाचं दुःख घालवण्याकरता निमित्त अर्जुनाचं केलं आणि गीताशास्त्र भगवंतांनी सांगितलं. अर्जुनाला जो जो प्रश्न निर्माण झाला, जी जी शंका निर्माण झाली, त्या प्रत्येक शंकेचं समाधान भगवंतानी गीतेमध्ये केलं. ऐका, प्रत्येक अध्यायाचा विषय वेगळा आहे आणि प्रत्येक श्लोकाचं चिंतन वेगळं आहे. धर्मक्षेत्री तिथून सुरुवात झाली. ऐका, आता अर्जुनाला गीताशास्त्र सांगत असताना पहिल्या अध्यायाला सुरुवात झाली. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, करू का डायरेक्ट 10 अध्याय सांगून झाले. ऐका, 11व्या अध्यायाला सुरुवात झाली. 11व्या अध्यायातले 52 श्लोक सांगितले भगवंतांनी आणि 11व्या अध्यायातला 53 क्रमांकाचा श्लोक आहे. तिथं भगवंताने तुमच्या माझ्या उद्धाराकरता पूर्वी जे सांगितलेले मार्ग, जे साधन होते, त्याचं खंडन तिथं केलं भगवंताने. भगवान म्हणतात, अर्जुना, पूर्वी तुमच्या उद्धाराकरता, आणि भगवान म्हणतात माझ्या प्राप्ती करता जे पूर्वी सांगितलेले मार्ग साधन होते अर्जुना, त्या साधनाने पूर्वी माझी प्राप्ती होत होत होती, त्यावेळेला ती साधनही मला आवडत होती. पण अर्जुना, आता त्या साधनाने तुम्हाला माझी प्राप्ती होईल असं, तुमचा उद्धार होईल असं, तुम्ही माझ्या परीने याल असंही, आणि त्या साधनाने तुम्हाला मी कळल असंही नाही. नाहम वेदेर्ण तपसा न दानेर न चर्चेना. भगवान काय म्हणतात? नाहम वेदेर्ण नाहम तपसा नाहम दानेर्ण नाहम, या साधनाने आता अर्जुना ते शक्य नाही. मग अर्जुनाने पुन्हा प्रश्न केला, भगवान या साधनाने जर तुमची प्राप्ती होत नसेल आणि आमचाही उद्धार होत नसेल तर भगवान नेमकं तुमच्या प्राप्तीचं आणि आमच्या उद्धाराचं नेमकं साधन तरी काय? मग भगवान म्हणतात, अर्जुन ऐक, आता सर्वांना करता येण्यासारखं माझ्या प्राप्तीचं आणि तुमच्या उद्धाराचं साधन एकच आहे, ती अनन्य भावाने केलेली माझी भक्ती. भक्ती येवनी वरी चित्ता ते गा. तुम्ही अनन्य भावाने माझी काय करा? भक्ती करा. झडोझडोनी ये भक्तीची ये वाटे
परिणाम
जिया पावसी अव्यंग निजधाम.
माझे.
म्हणजे तुम्ही या साधनाने तुम्ही माझ्या स्वरूपाला येऊन प्राप्त व्हाल. पण कोणत्या साधनाने? भक्ती सांगितली ना आता. म्हणजे भगवंताने अर्जुनाला तुमच्या माझ्या उद्धाराचं साधन काही सांगितलंय आता? भक्ती सांगितली ना. भक्ती येऊनी वरी चित्ता ते गा, म्हणजे तुम्ही अनन्य भावाने माझी काय करा? भक्ती करा. इथं अंडरलाईन ठेवा, लक्षात राहू द्या. भगवंताने तुमच्या माझ्या उद्धाराकरता आणि भगवत प्राप्ती करता साधन काही सांगितलं इथं? भक्ती सांगितली गीतेत. ऐका, या थोडस भागवतामध्ये. भागवत ग्रंथ हा मूळचाच भक्ती प्रधान ग्रंथ आहे. भागवताचा कोण बोलतोय तिथं वर?
हा, त्यांचाही 10 वाजतोय, त्यांना कोणतरी सांगा ना ते. हे पोरटे हो, नाही तर घरी तरी जा की. घरच्यांना वाटतंय कीर्तनाला गेले, चांगले वळणं लागले.
विढाला विढाला
भागवत ग्रंथ हा मूळचाच भक्ती प्रधान ग्रंथ आहे. भागवताचा उपदेश भगवान उद्धवाला करत असताना भगवान म्हणतात, उद्धवा तुला माझी प्राप्ती हवी? हो भगवान. मोक्ष हवाय? हो. भगवान म्हणतात तू माझी भक्ती कर, तुला मुक्ती मिळेल. आता भगवान उद्धवाला असं सांगत असताना उद्धवाने लगेच भगवंताला प्रश्न केला, भगवान तुम्ही काय मला सोपं सांगता भक्ती कर मुक्ती मिळेल? भगवान मी आतापर्यंत तुमचं एकट्याच ऐकतोय असं नाही, तुमचं एकट्याच ऐकतोय असं नाही, मी आतापर्यंत अनेकाची मतं श्रवण केली भगवान. मोक्ष प्राप्ती करता तर प्रत्येकाने वेगवेगळा मार्ग सांगितला आणि तुम्ही काय सोपं सांगता भक्ती कर मुक्ती मिळेल? असा उद्धवानेच प्रश्न केला. कोणाला? भगवंताला. त्याच्या भागवतामध्ये ओव्या आलेल्या आहेत.
उद्धव म्हणेगा श्रीपती, मोक्ष मार्गी साधने किती, वेदवादी यांची उपपती, बहुत सांगती साधने.
आणि तुम्ही काय सांगता भक्ती कर मुक्ती मिळेल? आता उद्धवाने ज्यांना प्रश्न केलता माघारी ते काय आपल्यासारखे ह.भ.प नव्हते, ते योगेश्वर भगवान आहेत. आता भगवान बोलतात, भगवान म्हणतात उद्धव ऐक आता, तू आतापर्यंत ज्यांची ज्यांची मतं श्रवण केली ना, ती तू ऐकलेली मतं कशी आहेत सांगू आता, ऐक. आता भगवान बोलतात, तू ऐकलेली मतं अशी आहेत,
ती अवघीच समान, की एक गौण एक प्रधान.
देवे सांगितले आपण भक्तीसी कारण मुक्तीसी, अनेका साधना नापेक्षिती, सर्व संगाते निरसिती, मोक्ष मार्गी मुख्य भक्ती, जेणे स्वरूप प्राप्ती तात्काळ. त्याही पेक्षा भगवान पुढे जाऊन बोलतात,
माझ्या स्वरूपी ठेवनिया मन, फला सेविन माझे भजन, हेची मोक्षाचे मुख्य साधन, देवे आपण बोलिले. विठाला विठाला.
आता इथे भगवान सांगतात भक्तीशी कारण मुक्तीशी. तू माझी काय कर? उद्धवाला काय सांगितलं आता? भक्ती कर तुला मुक्ती मिळेल. म्हणजे अर्जुनालाही भगवंताने सांगितलं भक्तीने माझी प्राप्ती होईल आता. आणि उद्धवालाही काय सांगितलं? भक्ती सांगितली ना, भक्तीशी कारण मुक्तीशी.
बर, आता भगवान भागवतामध्ये आणि गीतेमध्ये म्हणजे अर्जुनाला आणि उद्धवाला दोघालाही साधन काय सांगितलं? भक्ती सांगितली. ऐका, भगवान म्हणतात भक्तीने माझी प्राप्ती. आता भक्ती भक्ती म्हणजे काय? आता कोणी कशालाही भक्ती म्हणतं. एखादा अंधश्रद्धेने कर्म केलं तरी काही माणसं म्हणतात महाराज बरी आमची भोळी बाबळी भक्ती, पण ती संप्रदायाला मान्य नाही. संप्रदायाला मान्य असलेली भक्ती किती प्रकारची? नवविधा भक्ती. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, ही नवविधा भक्ती. नवविधा भक्तीतली कुठली केली तरी ती भक्ती. ऐका, आता भगवान म्हणतात भक्तीने माझी प्राप्ती, नवविधा भक्ती, त्यापैकी पहिल्या क्रमांकाची भक्ती सांगितली. आता चालू आहे तुमचं. हा, श्रवण ही पहिल्या क्रमांकाची भक्ती. चला दुसरी भक्ती कोणती? कीर्तन. कीर्तन ही दुसरी भक्ती. आता कीर्तन आता चाललंय हे काय? ऐका, भगवंताचं गुणगान करणं, भगवंताचं चरित्र वर्णन करणं, संताचं चरित्र वर्णन करणं, संताचं गुणगान वर्णन करणं, याला म्हणायचं कीर्तन. भक्ती ज्ञान वैराग्य ज्याच्यात सांगितलं जातं त्याला म्हणायचं कीर्तन. प्रमाण ओवी श्लोक सोडून बोलायचं नसतं त्याला म्हणायचं कीर्तन. एक तर देवाचं नाही तर संताचं चरित्र सांगायचं असतं त्याला म्हणायचं कीर्तन. स्वतंत्र एकट्याने बसून भगवंताचं नामस्मरण केलं तरी ते कीर्तन, आणि सगळ्यांनी एकत्र येऊन भगवंताचा नामघोष केला तरी ते कीर्तन. तशी प्रमाण आलेली. कीर्तन हे नामघोष, कीर्तन हे नामघोष, नामस्मरण करणं हे सुद्धा कीर्तन खरं. अर्थात भगवान म्हणतात भक्तीने माझी प्राप्ती. कीर्तन ही एक भक्ती आहे का नाही? कीर्तन ही एक, भगवान म्हणतात भक्तीने माझी प्राप्ती, कीर्तन ही एक कीर्तयंतो माम यतंतश दृढव्रतः. कीर्तन ही एक भक्ती आहे, कीर्तन ही एक भक्ती आहे. पुन्हा ती देवाला प्रिय असलेली भक्ती आहे. नामस्मरण करणं हे कीर्तन आहे, ती एक भक्ती आहे. आणि एक लक्षात ठेवा, प्रत्येक युगामध्ये भगवत प्राप्तीची विधी विधानं भिन्न होती. प्रत्येक युगामध्ये भगवत प्राप्तीचं साधन काय होतं? वेगळं होतं. पण कलियुगामध्ये काय साधन आहे? कलियुगा माझी करावे तेने नारायण देईल भेटी. ऐका, प्रत्येक युगामध्ये भगवत प्राप्तीची साधनं काय होत गेली? म्हणजे बदलत गेली ना. युग परत्वे साधनं काय झाली? बदलली. त्याच्यापेक्षा सांगू, वैमान परत्वे सुद्धा आवड काय होत जाती? बदलत जाते ना. लक्षात ठेवा, युग परत्वे साधनं काय झाली? बदलली. आणि वैमान परत्वे आवडही. आता भगवान म्हणतात पूर्वी मला ते साधन आवडत होती, पण आता आवडीचा विषय काय झाला? बदलला. प्राप्तीचं साधनही बदललं. बघा, तुमचं वय किती मस्त?
वय किती आहे म्हणते?
काय काय कमी झालंय का मोकार?
कमीच आहे.
काय जे खरं सांगा, मला काय पगार नाही चालू करायचं तुम्हाला. हा, पण खरं सांग, 64 ठीक आहे. चला, तुमच्या लहानपणी कोणते खेळ होते?
म्हणा ना.
हा ठीक आहे. लहानपणी म्हणजे आता जे वयस्कर माणसं आहेत त्यांच्या लहानपणी खेळ होते गोट्या, भोवरा, विटी दांडू, कबड्डी, सुरपाटी हे खेळ होते. ठीक आहे. आता खेळ थोडेसे बदलले असतील, फरक झाला असेल इतकाच. त्या खेळाची आवड कुठल्याही वयामध्ये, अर्थात त्या मुलाला किती वर्षापर्यंत असती? एक 15-20 वर्षापर्यंत खेळ आवडतात मुलाला, बरोबर? 15-20 वर्ष मुलाला खेळ आवडतात, बरोबर? तुझं वय किती रे अविनाश? आता काय आवडतं तुला? खरं बोल. हा, कीर्तनात खोटं बोल. ठीक आहे, ऐक. 15-20 वर्षापर्यंत मुलाला खेळ आवडतो. 20 वर्षानंतर त्याचा आवडीचा विषय बदलतो. आता काय आवडत आहे? ही रीत आहे, लाजू नको, अजून झालेलं नाही ना, ठीक आहे. पण आता होईल, परमार्थात असल्यामुळे होईल, काय अडचण येणार नाही. जे परमार्थात नाही यांचं अवघड होईल. म्हणून वेळेस सावध व्हा, टुकार टाकारपणा सोडा, पवित्र घाला तुळशीची. निदान आमच्यासारखा निदान म्हणू शकतो माळकरी पोरगा आहे, काय अडचण. हा, पण टुकारवाणी करीत असता आम्ही उलट सांगणार पोलीस, त्या मूर्खाच्या नादी लागता, असं होईल ते. हा, म्हणून आता तरी नीट. विठाला. 15-20 वर्षापर्यंत मुलाला खेळ आवडतात. 20 वर्षानंतर मुलाच्या आवडीचा विषय झाला काय? लग्न. ठीक आहे, पत्नी आवडीचा विषय झाला, लग्न झालं. पत्नी आवडीचा विषय झाला, किती दिवस? त्याची काही मर्यादा ठरली असती. मुलं बाळ झाले, तो आवडीचा विषय राहत नाही. आता पत्नी आवडीचा विषय नाही, तिला झालेली. मुलं आवडीचा विषय झाला. आता मुलं तरी किती दिवस आवडतात? ते मुलं मोठी झाली आणि त्या मुलांचे झाले काय? हा, आता ज्या मुलांचे लग्न झालं ते मुलं आई बापाला वडिलाला आवडत नाही काय? त्यांना काही मांडीव घेऊन मुख्य घेत नाही आता लग्न झालेल्या पोरांची. आता लग्न झालेली मुलं आवडत नाही, त्या मुलांना झालेली. म्हणजे आता म्हातारा म्हातारीला काय आवडत?
आता काय आवडत? नातू आवडत. म्हातारा म्हातारीला आता काय आवडत? नातू. आवडत नसले तरी आवरून घ्यावाच लागतात. तर टोकडा आहे. आता काही काहींचे नातवंड भली चित्रे असतात, पण सप्त्यात आणायसारखे नसतात. कीर्तनाच्या अगोदर लवकर आणले आणि जर इथं भजनी मंडळ गुणीजन नसले तर पिटीचं बटन उपशीते, शाही तरी खरडीते, इरेची तार तोडीते, काहीच नाही सापडलं तर तळवटाचे दोर उडीते. गप राहणार नाही. तरी म्हातारा म्हातारी म्हणणार, आमची बेबी लय शहाणी, आमचा बंट्याला शहाणा आहे, तुला शहाणा म्हणावंच लागन तर सोन तुकडा देईन. असं आहे. आलं ध्यानात? मी कशा करता सांगतो ऐका. वैमान परत्वे आवड काय होत गेली? बदलत गेली. का आता असं आहे का दुपारा पारायण संपलं, मंडप रिकामा आहे, 10-5 म्हातारे आले, वेळ आहे ना, प्रवचनाला वेळ आहे, हरिपाठाला वेळ आहे, आणि 10-5 म्हातारे एकत्र, हो गोपाळराव या का खेळू गडी पण. आता म्हातारे गोटे खेळतील काय? आता तो त्या वयात आवडीचा विषय राहिला. मी याच्याकरता सांगतो, वैमान परत्वे आवड काय होत जाती? बदलत जाती. तशी युग परत्वे साधनही काय होतात? बदलतात. ऐका आता, भगवान म्हणतात पूर्वी मला ते साधन आवडत होती, म्हणजे आता आवडीचा विषय काय झाला? बदलला. आणि युग परत्वे साधनही काय झालं? बदललं. आता युग परत्वे साधन बदललं म्हणजे कलियुगा माझी करावे तेने नारायण देईल. कलियुगामध्ये हरी कीर्तन नामस्मरण हे भगवत प्राप्तीचं काय झालं? साधन झालं. आवडीचा विषय काय झाला? बदलला. आता भगवान म्हणतात भक्तीने माझी प्राप्ती. ऐका, कीर्तन ही एक भक्ती आणि पुन्हा ती देवाला कीर्तन आवडणारी भक्ती. किती कीर्तन भक्ती देवाला आवडते एक मिनिटात सांगतो तुम्हाला. चंद्रभागेच्या पवित्र वाळवंटामध्ये नामदेवरायचं कीर्तन चालायचं. त्या कीर्तनला प्रत्यक्ष माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय टाळ घेऊन असायचे, चाल प्रमाण म्हणण्याकरता. साथीला नामदेवरायच्या साथीला कोण होतं? ज्ञानोबाराय, सावता महाराज, कबीर महाराज. ही मंडळी नामदेवरायच्या कीर्तनात साथीला असायचे. कीर्तनकार नामदेव महाराज, श्रोते सामान्य नव्हते. निवृत्तीनाथ, सोपान काका, गोरोबा काका, जनाबाई, मुक्ताबाई श्रोते असे. श्रोते अधिकारी, टाळकरी कीर्तनकार अधिकारी होते. आता त्या कीर्तनाचा आनंद सामान्य असेल का हो?
रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास
हा त्या कीर्तनाचा आनंद आहे.
रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाचत
तेथे असे कोण उभा? हा त्या कीर्तनाचा आनंद आहे. भगवान रोज त्या कीर्तनला हजर असायचे. कोणाच्या? नामदेवरायच्या. ऐका, पण एके दिवशी प्रकार असा झाला, संध्याकाळी भोजन झालं आणि थोडी विश्रांती करावी म्हणून भगवंतांनी काढले काय कपडे, फक्त अंगावर होता, काय पितांबर होता. भगवान विश्रांती करू लागले आणि तोपर्यंत चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये कीर्तन सुरू झालं. आता ते नामदेवरायचं कीर्तन आहे. कीर्तनकारच नामदेवराय. चाल प्रमाण म्हणायला कोण आहे? म्हणजे ताला स्वराची काही अडचण नाही. आणि मी अगोदर सांगितलं, श्रोते कोण आहेत? निवृत्तीनाथ, सोपान काका, गोरोबा काका, मुक्ताबाई, जनाबाई. श्रोते सामान्य बरं. जनाबाईचा, मीराबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई यांचा अधिकार ज्ञानोबाराय तुकोबाराय एवढाच आहे. त्यांचा अधिकार केवढा आहे? ज्ञानोबाराय तुकोबाराय एवढा.